कोण आहे?
आतापर्यंत मोकळाच होता बघा इथं.
आत्ता होतो होतो मोकळ्यामध्ये. तिथं होतो.
ह्यात गेलं ना भैया?
हा, त्याच्यात गेलं.
ह्यात काय ह्यात?
हो हो, त्याच्यामध्ये गेला.
हो, त्याच्यात तिथेच गेला त्या दोन पीक होलमध्ये आता.
दोन्हीत गेला का एका?
हा, तिथंच गेलं बघा, त्याच होलमध्ये. आम्ही तिथे त्या जवळ गेलो.
ठीक आहे भैया, ह्याच्यात पाणी सोडा कशांतर ट्रायल. किती मोठं पाणी जातंय बघा भैया, तो साप बिंदास्त राहू शकतोय त्याच्यात.
हॅलो हॅलो सर, अरे अरे, इकडे आले, इकडे आले, इकडे आले.
हम्म हम्म.
अरे, फोन फोन बाया, फोन तुझं. जा जा जा, बाबा खाली गेलं बघा.
तिथं तिथं पाय ठेवलाय ना तिथं खाली.
वा, ए तुम्ही दूर निघून जा बाया. कसं ते सरळ गोल झालं बघा, हो की? कसं निघालं बघा, हो की? त्या खड्ड्यात गेलंच नव्हतं वन वाट्यात. हा, म्हणून होतं काय?
ओके.
हा, धरले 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 धरले, हो, धरले धरले, घटलं.
हे एक धरलं, आता दुसरं.
हा, अजून एक आहे बघा तिथं. अजून एक आहे, अजून एक आहे. अजून काहीच करणार ते नाही ग.
<laughs> मामा किती खुश झाले बघ.
काहीच करणार आहे का?
ते मामा बघ.
नाही, नाही. अरे बाप रे बाप.
हे धरा,
ए, तुम्ही काय इकडे एक धरले.
हे धरा ना, हे धरा,
का? कोण नाही बा.
हे धरा ना.
ए, नाही नाही, ए नाही नाही.
आंघोळ फिंगोळ करून ते फ्रेश अगदी.
ए नाही बा, नाही, नाही, नाही.
हा धामण, राईट. हे धामण आहे, हे तुमच्या फायद्याचं आहे. हे नेऊन सोडलं तर दुसरं साप इथं आलं विषारी तर प्रॉब्लेम येतोय.
अजून एक आहे तिथं, अजून एक आहे. नाही, आता बघलेली आहे साहेब. हं. हं.
कळलं? हा बिनविषारी सर्प आहे, याच्यापासून काहीही धोका नाही, कुणालाही त्रास करत नाही. आपण शेतकरी आहे. हे घेरडे सरांचाच बंगला आहे ना, आणि इथं तुम्ही रोज राहणारा, तुमची मुलं लेकरं, हे तुमचे साप आहेत ना, हे रक्षक आहेत.
फोटो काढा, फोटो काढा. हो.
उंदरं खाणार, तुम्हाला मदत करणार. कधीही चाव म्हटलं तर चावणार नाही. तुम्ही कोणीही धरा, चावला तर बघा लाखो रुपये देतो तुम्हाला. आणि याच्यापासून धोका नाही. हे तुमचे रक्षक आहेत. हे साप जरी मी बाहेर नेऊन सोडले तर यांच्यापासून तुम्हाला भयंकर म्हणजे की विषारी साप इथं येतील. हे साप गरजेचे आहेत. माझं काम आहे साप पकडण्यापेक्षा तुमची भीती दूर करणं. तुला भैया, हे नांदेडवाल्या भैया, तुला हे साप बघितल्यावर भीती वाटली?
हो, लय भीती वाटते.
हे लय हे चावलं की मरतंय वाटतंय का?
नाही नाही नाही, आगाव सनी हो.
तुम्ही हातात धरल्यावर तुझ्या घरातल्या माणसाला धर.
हा, अजून एक आहे, अजून एक साप आहे तिथे.
अरे तो पण हसलाच आहे धामण.
होय.
ते दोन्ही आता मॅटिंग चालू आहे यांची, ते मीटिंग करायला ते.
होय. हा.
आणि हे आपल्या जवळ साप पाहिजे, कळलं?
हा.
चावत नाही ते.
नाही चावत नाही. जरी चावलं लागदा तर काय होत नाही दीदी. तुम्ही धरून बघा पाहिजे असेल तर.
नको बनवा.
नाही नाही, आम्ही मरून जाते तर त्याला.
हा, आता हे शेतकऱ्यांचे मित्र आहेत, हे तुमच्या लक्षात येत नाही, बरोबर आहे ना? मग तुम्ही भीतीपोटी साप धरायला किंवा मारणं हा प्रमाण होतोय. पण जो विषारी नाग असतोय तो फण काढतोय, आपल्याला ओळखतोय. मी हे दोन नेले धरून समजा इथनं, आणि इथं साप येणार ना दुसरं, बरोबर भैया?
आली का आणखी आणखी होय होय.
तुम्ही आणि आम्हाला बोलवणार का? हा हा, वाढते ते साप ओळखायला शिका, विषारी बिनविषारी काहीही धोका नाही.
अहो लय आहे तो सर्प इथं.
इथली उंदरं खाऊन राहणारा साप आहे आणि घेरडे डॉक्टर आहेत, त्यांच्या घराशेजारला हा साप रेस्क्यू केलेला आहे.
हॉटस्पॉट सोड कैलास, कैलास हॉटस्पॉट सोड घे.
धामण साप मित्रांनो मॅटिंग असल्यामुळं असे साप मानवी वस्तीच्या जवळ येतात. भीतीपोटी कोणीतरी याला मारतंय नाही. हे नांदेडचे आहेत सर्व, त्यांच्या लक्षात नाही आलेलं. साप म्हणलं की साप, लहान मुलं लेकरं आहेत. फक्त एकच चूक आहे की सरांची स्वच्छता करणं गरजेचं आहे. क्लीन पाहिजे, राऊंड अप मारून जिथं आहे ते गार्डन तुम्ही सगळं स्वतः जादा केलंय आसपास. तिथं चगळ आहे ताई, तिथं चगळ आहे, त्या बाजूला सगळं केलंय.
होय.
हे नष्ट करायला पाहिजे होतं ना, तुम्ही काढून क्लीन करायला पाहिजे होतं, साप राहिले नसते. आणि हा सुंदर असा धामण साप आहे मित्रांनो, त्याच्यापासून काडी मात्र धोका नाही शेतकऱ्यांना. आणि हा भैया म्हणतोय दुसरा आहे, राहून दे म्हटला तर राहून दे. आणि माझी इच्छा आहे भैया राहून दे, तो साप आता दिसणार नाहीये, तो राहिला तर राहून दे.
नाही त्याला बी धरा की.
आणि हा तुम्हाला पाहिजे असेल तर हा पण ठेवा, सुंदर साप आहे.
नाही नाही, घेऊन जावं नका आम्हाला.
नाही बाबा, नाही नाही, काहीच नका
आम्हाला काय नाही, घेऊन जा.
ठीक आहे, मग आणा एक पिशवी, ह्याला पॅक करूया.
ओ या.
तिकडे अजून एक आलं बघ. दोन आहेत हो, दोन आहेत साप इथे. तुम्ही दूर हवं, तुम्ही दूर हवं.
कुणीकडे आला बघ, श्रद्धा लक्ष दे.
घट्ट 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 बाय नाही तर माहित तो.
पकड पकड, घट रे घट रे घट रे घट रे. आणि दुसरा पण धरला. हा धामणच, सगळे धामण आहेत. हा तो आण श्रद्धा तिकडं चौकात. घाण झालाय का तो? तो घाण आहे का श्रद्धा?
मोठा आहे त्याच्यापेक्षा.
तिसरा साप, अरे बाप रे बाप, दोन अजून एक आहे का मग तुम्ही?
अरे बाप रे बाप, सगळे नेऊन नांदेडला सोडले पाहिजे.
हा हा हा, दोन साप बघा आजच्या. अजून एक इथं आहे सर पण नाही नाही नाही, अजून एक आहे इथं.
आता रे बास की भैया, बास, दोन धरली, आता आम्ही धरणार नाही, आता नाही, नाही धरणार, दोनच.
नाही नाही नाही, दोन तिसरं पण धरा. नाही नाही नाही, धरावं लागेल हो अजून एक पण.
हा
दोनच साप असतात, चला तिकडे.
हा दोन आहेत ना? अरे
दोनच.
दोनच राहते हो, तिसरं आहे ना.
बाप रे बाप,
तिकडे घे बाळा बाहेर.
अहो तुम्हाला कसं काय भीती वाटत नाही मग तुम्ही काय समजा? हा
श्रद्धाला आवाज आल्यावर श्रद्धा पळाली सुसाट.
किती लहान काय होई.
ह्याला धर, ही धर दोन्ही आणि ते हा धो त्याला, धुवून घे.
थांबा, जरा पाण्यात घालता येत नाही. बाईट आहे.
अरे बाप रे बाप, का तू आहे काय?
तिकडे तिकडे घे, जाऊन द्याल काय नांदेडला दोन्ही पण.
नाही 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 बाबा,
ते धुवून घे बाळा, ड्रम मध्ये घाण झालायस तो. उन्हाचं छान आंघोळ करून दे. कशाला धरलास तो? राहत होता, त्यांना लक्ष नव्हतं. ते मामा दोन दोन, आता तिसरा धरा म्हणाले श्रद्धा.
नाही तिसरं पण आहे हो साहेब, जरा
तिसरं आहे ना हो, दोनच राहते.
धो तिथं पाण्यात घाल.
तिसरं आहे ना.
ते मामा हुशार आहे बरं का नांदेडच.
हा हुशार नाही, मी रोज बघतो हो याला, दररोज बघतो मी दररोज.
रोज आता उद्यापासून काय बघणार लांब सोडलं.
काय सांगा तुम्हाला, मी एक वर्षापासून चालू आहे मला सर्प बघणं हे.
हा घाल धो. ते आता पाणी पण पिणार. हा
पिणार नाही हो पाणी.
गार कर त्याला, पूर्ण घाल ग बाळा.
आंघोळ करत नाही म्हणलं.
जातो पण.
हा. दोन्ही पण अगदी धुवून देईल, स्वच्छ आंघोळ करून देईल. आणि काय करायचं आहे सांगा त्या, काय साप फायद्याचं इथं भैया? हा.
आपण बघितलं मोठा होय बघा ते.
हा, तुमचं, हा ते मोठं, हा हा मोठं मोठं, हा.
आता बघितलेला मोठा. हे बघा.
हा, ते द्या त्या मावशीच्या गळ्यात आणि त्या काकाच्या. दोन छान आंघोळ करायल्यात ना, मस्त आंघोळ करा.
दोन झाल्या, दोन म्हणा.
दोन्ही धामण साप, विषारी साप, एक धामण छोटा आहे, एक धामण मोठा आहे.
हा, मोठा आहे.
आणि आम्ही आलो तेव्हा सापडला नव्हता, म्हणजे रिकामा होता, परंतु आम्ही यायच्या आधी होलमध्ये गेलेला आणि तिथं पाणी सोडल्यानंतर ते दोन्ही पण साप बाहेर आले. एक पहिल्यांदा सापडला, त्याचा पण व्हिडिओ झाला.
आमच्या बांधारला आणि एक म्या धरला.
हा, एक त्यांनी पकडलेला तो सापडला आणि इकडे साईडला आलो होतो आम्ही, व्हिडिओ करत होतो, त्याची माहिती देत होतो त्या धामणची.
कसले दांडगे आहेत.
आणि नंतर आवाज आल्यानंतर मला वाटलं की अजून
अरे पडशील बाळा. आणि आता तिसरी धामीन पडलेली आहे. तिसरी धामीन व्यवस्थित धरा. साप बघू. दोन धरलेले आहेत, तिसरी धामीन पडलेली आहे.
काय काय.
अरे वासपाट चालत नाही की काय?
ती धडाक दिवशी पडली. लागलं काय बघा, लागलं काय बाळा? नाही ना.
कुठे आहे?
आता बस, आता झालं, आता नाही. अरे भैया, किती पाळल्या तिथं?
नाही नाही, इथं लय अहो लई सर्प आहे तो साहेब,
अहो, घेऊन जा की सगळे.
चला बाळा घे, ते पॅक कर.
तुम्हाला काय सांगू आता.
हे साप तुला पाहिजे आहेत भैया, इथं राखूया श्रद्धा.
नाही नाही नाही, घेऊन जा हो, लागणार आम्हाला. घेऊन जा.
नाही नाही बाबा, नका नका बाबा, आम्हाला आम्ही कसं दुनियाचं आम्ही रातपाट काम करता इथं आमच्या आगमध्ये.
अरे भैया, हे तुमचे रक्षक आहेत, विषारी साप नव्हे ते, नव्हे.
हा हा नाही बाबा, आम्हाला तर वाटलं असेल इथं मग आम्ही त्या
बरं एकदा धर आणि पॅक तर कर. ठीक आहे, असू द्या, तुला ते दिसणार नाहीत, आम्ही नेऊन सोडतो जंगलात.
नाही जंगलात नेऊन सोडा.
हाय ना श्रद्धा, काढ बाहेर, चला घे इकडं.
दोन्ही दोन्ही बी.
अहो तुमच्यासाठी परमेश्वर आहेत, त्यांना काय एवढ्या मुलींनी धरलेत. तिकडे जाऊ नको, तिकडं पलीकडे होस.
दोन सर्प काय बाबा, ते काय झालं माझ्या इथे?
हा तुम्ही काय करा. आणि घेरडे सरांचा बंगला येतोय, मी दाखवलाय. शेतमळा आहे आणि सुंदर असे अडखळ ठिकाणी धामण साप बसलेले आहेत. दोन्हीही धरलेत. आपली धामीन कुठं आहे? तिसरी आहे. <laughs> रापदीची पडली नाही ते सापाकडे. तू भिलीस का? हा सरकलीस का? धर की एखादा मुलगीला आमच्या पॅक करू लाग. वा रे वा, सत्कार कर हिचा. धर दोन्ही पण धर, आता दे तुझ्या हाताचा धर की आता रे, धर रे. अरे तुझेच मित्र आहेत ते, साप चावत नाहीत. एक धर, लहान धर. हा तुझ्याकडे घे एक, तिला ठिक्क द्या आणून. किती सुंदर आहेत, वर उचलून धर हातानं. काय करते तुला साप? ते उगं नांदेडचं भेट आहे. अरे भैया, तुझ्या नांदेडपासून येऊन आमच्या इथे एक सर्पमित्र तयार झालाय.
होय,
हे नाही चावत रे भैया.
ते पोतं ते आपल्या घरातलं एक.
पोतं वायरी द्या, वायरचं पोतं द्या.
ते बघल्या बघा आम्ही इष्टातलं दादा.
हा बघडलं तर म्हणजे असून दे की तुमचं हवं उंदरं पिंद्र खातंय.
हे बघितलेलं सुरूला.
का मगाशी भेला तास काय झालं आता सोडूया म्हणतोय.
भीती वाटली लाग ना हो.
तू नांदेडचास काय भेटतोयस भैया, असून दे की 500 रुपये देऊन सत्कार करतो तू साप इथं सोडूया म्हणलास तर.
नाही नाही नका, घेऊन जा हो.
काय सांगताय तुम्हाला, आम्हाला इथं रातभर फिरला की बाबा इथं गाठ फाट झाली आमची सकाळ संध्याकाळ दिवसा. आता एक बघले आम्ही दोन बघाले.
अरे भैया इकडे करते व्हिडिओ. अरे भैया
आता पुन्हा दिसला तर आम्ही येणार नाही. घेरडे सरांचा फोन आला इथला तर.
नाही नाही यावं लागतं
हा
नाही नाही येवा लागते साहेब.
हो.
हा, तुम्ही ऐका ना की हे साप तुमच्या फायद्याचे आहेत म्हणतोय.
नाही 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 येवा अजून एक.
नाग असता तर आम्ही लांब सोडला असता भैया.
अहो इथे तुम्हाला सर्व प्रकारचे सर्प भेटतात, सर्व जातीचे सर्प आहेत इथे.
ते घाल ते ठिक्यात.
नाही नाही आम्ही तुम्हाला सगळे सर्प धरले नाही इथं. मी तुमचा नंबर आता ऍड केलो, पहिलं फोन लावणार मी, कोणालाच लावणार नाही आता.
ऍड केलो.
मांडूळ आहे लय मोठा
मांडूळ काही करत नसतं या.
हाय तिथं.
असून दे असून दे, मांडूळ काही करत नाही दीदी. हे घाला रे ते दोन्ही एकात घाला. आता दोन ठिक्की कुठले घाल तुझा पण हे भैया. श्रद्धा दोन धामणी गावल्या. सुंदर असे साप सगळे उंदरं खाल्ले, तुमचं घर क्लीन राखलं. आणि मित्रांनो यांचं उंदरं खाऊन एवढं घर सुंदर क्लीन राखून पण त्या नांदेडवाल्यांनी सगळ्यांनी भिवून हे साप जे मानवी व्यवस्थित शेतकऱ्याचे खऱ्या अर्थाने मित्र आहे, उंदरं खाऊन शेतकऱ्याला मदत करणारे, ते शेतकरीच लांब सोडायला लागते. ते एकमेव लोक भीत असल्यामुळं भीती दूर होणं हे गरजेचं आहे. असल्या लेडीजला एखादा असा बिनविषारी जरी सर्प चावला तर अजिबात मृत्यू होत नाही. पण आज देशामध्ये भीतीनं मरण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. हे बिनविषारी सर्प येतात. मीन श्रद्धानं मानवी व्यवस्थित आल्यामुळे सुरक्षित एकमेव घेरडे सरांच्यात भीती पोट ती पकडलेले डॉक्टर आहेत ना हे घेरडे सर, डॉक्टर साहेब आहेत आणि त्यांचा मळा आहे लंगरपेठच्या अलीकडे ढालेवाडी रोडवर, तिथं ते पकडलेले.
हो
त्यांना व्यवस्थित आदिवासात सोडलं जाईल.
तुम्ही लय टाइम लागला हो, आमचं काय नाही.
साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि यांना बरकत द्या की यांनी कधीही सापाला मारू नये आणि सापाला भिवू नये.
नाही नाही मार नाही हो साहेब, मार नाही, मार नाही.
पण भिलं काय करणार तुम्ही?
नाही हो, मी बांध नाही काय काय
दोरी आणखी.
अहो बांधा तर
नाही साहेब, ते त्यांना बांधले तिकडे.
हे जरा.